गावागावातनं सगळे बैल इकडे येतात, त्यांच्यावरती पूर्ण असा भंडारा भंडारा उधळलेला असतो.
भंडारा असतो.
खंडेराच्या जत्रेनिमित्त ही शर्यत असते इकडे. नाश्त्यामध्ये इकडे शेव कसे काढतात बघा काका. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यामध्ये फिरतोय मी, तर आता पुण्याच्या थोडंसं बाहेर आलेलो आहे शिक्रापूर साईडला. तर शिक्रापूरवरून आता मी ज्या ठिकाणी आलो आहे तिथे धामारी बोलतात, त्या परिसरात मी आलेलो आहे. शिरूर तालुका लागतो, तिकडे बैलां बैलगाडा शर्यत आहे. तिकडे खंडोबाची जत्रा होती, त्यानिमित्ताने तिकडे मी आलेलो आहे. तर तिकडे बैलगाडा शर्यत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि हे निमित्त झालंय, प्लान झालंय खास करून आपले मित्र इकडे मनोज दादा आहेत. हॅलो दादा, नमस्कार, कसे आहेत, बरे आहेत ना?
नमस्ते, एकदम छान.
तर हे आपले मनोज घोलप दादा आहेत, ते आपल्या कोकणामध्ये गावाकडे फिरायला आलेले. त्यावेळेस मग घरी गेले ते आम्ही आई आणि सगळे आम्ही मुंबईला आलेलो. मग त्यांना कॉन्टॅक्ट झाला माझा आणि मग त्यांच्याशी संपर्क झाला. शिक्रापूरला येण्यासाठी सकाळी लवकर निघालो मी पुण्यातनं. मला दीड दोन तास गेला आसपास, कारण ट्रॅफिक असते पुण्यात. तर आता पोहोचलो इकडे. दादा म्हटलं आपण जाऊया कुठे शर्यत बघायला.
दा शर्यत, बैलगाडा शर्यत पाहायला जायचं.
हां, तर त्यांनी मला सांगितलं की पुण्यात तुम्ही आलात तर इकडे या जरूर. तर आम्ही ते चहा घेतला आता, आणि इकडे थंडी पण मस्त पडली आता, गारठा आहे ना हवेमध्ये. आणि आपण तिकडे जाऊन बघणार आहोत की कशा प्रकारे शर्यत असते आणि काय वातावरण आहे. इकडे शेती वगैरे केली जाते. हे पूर्ण थोडासा ग्रामीण भाग आहे पुण्यातला. तर आपण पुणे शहर दाखवलं आणि आता थोडासा ग्रामीण भाग बघूया. आणि इकडे आज थांबणार आहे मी, तर तुम्हाला दादांसोबत आणखी काही इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता आपण पहिले जाऊया, खंडोबाचं दर्शन घेऊया, नंतर मग पूर्ण सगळं बघूया तिकडे आतमध्ये. इंटरेस्टिंग हा व्हिडिओ असणार आहे, पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे पूर्ण सगळी शेती केली आहे त्यांनी, सगळी शेती पूर्ण आजूबाजूला ना कांदा, कोथिंबीर, बटाटा, गहू आणि ऊसाचं उत्पन्न जास्त होतं इकडे.
हो, सगळे शेती. हो, ऊस ऊसाचं उत्पन्न जास्त आहे. ऊसाचं जास्त उत्पन्न होतं.
तर हे असं पूर्ण शेतीची सगळी शेत जमीन आहे पूर्ण इकडे. आपण पुण्यामध्ये फिरतोय, शिक्रापूर, जातेगाव, मुखई, नंतर धामारी लागणार आहे. तर आपण पोहोचलेलो धामारीमध्ये. इकडे बघताय भरपूर सारे मोठे मोठे फ्लेक्स लागलेले आहेत आणि इकडची खूप प्रतिष्ठेची जत्रा आहे ना ही, तर दरवर्षी असते.
खूप म्हणजे दरवर्षी असते.
आपण पोहोचले खंडेरायाचं देवस्थान आहे इकडे. तर हे बऱ्याच जणांचं इकडे कुलदैवत पण आहे ना दादा.
हा, कुलदैवत पण आहे.
तर इकडे भरपूर लोक लग्न झाल्यानंतर पूर्ण फॅमिली सगळे जेजुरीचं तिकडे खंडे.
अं, जोडीने दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. जेजुरीचाच खंडोबाचे प्रतिरूप मानले जातात.
अच्छा, हा
अं, एक जेजुरीचा खंडोबा, अं, एक अं, दामरीचा खंडोबा, एक निमगाव दावडीचा खंडोबा असतो.
बरोबर.
भरपूर खंडोबाचे देवस्थान
खंडोबाचे मंदिर आहे त्यातली इथे काही जण येतात. तर हे धामारीचं आहे. तर धामारीच्या आपण या खंडेराच्या मंदिरामध्ये देवस्थान तिथे आलोय.
दामारी.
पहिलं दर्शन घेऊ आणि या साईडला पूर्ण हे आहे बैलगाडा शर्यत आहे, त्याला काय बोलतात इकडे?
बैलगाड्याच्या शर्यती पण आहेत.
घाट बोलतात
अं, हा घाट बोलतात, बैलगाडा शर्यती असतात. अं, आज घाट बोलतात.
त्याला, घाट घाट बोलतात, घाट.
आज अं, यात्रेचा पाचवा दिवस आहे.
ओके, पाचवा दिवस आहे.
चार दिवस उलटून गेले, आज पाचवा दिवस आहे. आज शेवटची यात्रा आहे आणि त्या त्या निमित्ताने दादा या ठिकाणी आल्या, तर आपण दर्शन घेऊन आज घाटामध्ये जाणार आहे.
पहिलं दर्शन घेऊया आणि घाटावरती जाऊया.
तुम्हाला बैलगाड्याचा असा मर्दानी जो खेळ म्हणतात तालुक्यामधला, पुणे जिल्ह्यामधला, तो तुम्हाला अं, पाहायला भेटणार.
तिकडे खूप चालतात, बघायला मिळणार आहे. धामारीचेच तुम्ही सगळे ग्रामस्थ?
मी धामारीचा स्वतः बघत.
ओके, तुम्ही इथेच असतात, पूजा वगैरे तुम्हीच करतात.
हा, खंडोबाचे भगत.
हां, तर बरेच जण जेजुरीला जातात, तर हे पण तसंच एक स्थान आहे खंडेरायाचं आणि इथे पण भरपूर लोक येतात दर्शनासाठी.
हा. कुलदैवत. हा. हा, येतात.
लग्न झाल्यानंतर जे
हो, अख्ख्या महाराष्ट्रातून इथं देवस्थानाला लोक येतात, कारण वा- वर्षाची यात्रा असते ना पौषष्टीला.
इथे पण येतात. हा हो ना.
हा, तर लोकांचं खंडोबाचं कुलदैवत आहे लोकांचं ना.
हे दरवर्षी कुठ कुठल्या दिवशी असते?
हा, दरवर्षी पौषष्टी, पौषष्टीला यात्रा भरते इथे.
अच्छा अच्छा, दरवर्षी असते.
हा, दरवर्षी यात्रा. मग त्यांचे कुलदैवत आहे, देवाला येतात लोक.
ज्याला बारा मल्हार म्हणतात ना, बारा मल्हार, सप्त अष्टविनायक, तुम्ही बारा ज्योतिर्लिंग म्हणता, त्यापैकी ज्याला बारा मल्हार म्हणतात त्या बाला बारा मल्हारपैकी एक ठिकाण आहे.
हां हां हो
आणि याची पूर्व बारा मल्हारची माहिती अशी बी आहे की जेजुरीला देवी यायच्या आधी जिथं जन्माला आला तिथून येईपर्यंत जेजुरीच्या वास्तव्यापर्यंत सुद्धा बारा मल्हार आहेत.
हां ओके.
पण तरीसुद्धा तिथून पुढे येत असताना जी बारा ठिकाणी देवाने स्थानं उत्पन्न केली त्याच्यामध्ये सातव्या क्रमांकाचं ठिकाण, त्याचं नाव आहे धामारी.
हम्म. हां, धामारी.
आणि ह्या धामारीमध्ये या खंडेरायाचं वास्तव्य करत असताना गाव मोठ्या आनंदाने यात्रा भरवत असतं म्हणण्यापेक्षा यात्रा भरत असते.
बरं बरोबर. हां,
असे चार सहा जिल्ह्यातून लोक या ठिकाणी येत असतात. आणि त्याची परंपरा परंपराच अशी आहे.
तरी किती वर्ष झाले असतील काका?
इथे एक आरती मंडळ म्हणून पाच पन्नास पोरांचं एक मंडळ आहे.
मंडळ पण आहे.
ते मंडळ इतकं प्र प्रभावी आहे. आता तुम्ही परवा आले असते तर हे मंदिर एकदम गलिच्छ झालं होतं, कारण का एवढा एवढा प प्रभाव भंडाऱ्याच्या खाली उधळण, खाली फरशीवर फं भंडाराचा थर थर आणि तो साफ केला त्यांनी.
हां, थर होता. हां,
आज मंदिर कसं आहे म्हणजे अशी होतकरू पोरं आहेत आणि गावही त्यामध्ये सक्रिय राहतं आणि गावाचा आश्रय मिळाल्यामुळे देवस्थान किमतीत आहे.
क्लिअर केलं. बरोबर बरोबर.
हो, हे पांडवकालीन, हे मंदिर पांडवकालीन विशेषतः तुम्हाला हे माहिती आहे, क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके आद्य क्रांतीवीर, त्यांनी पहिला याच गावात दरोडा टाकला इंग्रजांची राजवट हलवण्यासाठी.
खूप पांडवकालीन पुरातन एकदम. हा बरोबर. अच्छा,
त्यामुळे ह्या
त्यांचं गाव त्यांचं गाव आमच्या बाजूलाच आहे पनवेलमध्ये, शिरढोण.
रामकृष्ण हरी करेक्ट, हा शिरढोण ते त्यांचं जन्मगाव आणि तिथलं तेच या ठिकाणी दरोडा टाकताना त्यांनी काय विचार केला असेल, त्या काळात तशी परिस्थिती असेल.
<laughs> हा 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 बरोबर
आता आम्ही इतकं लांब खोलावर जाणार नाही, पण तरी इतिहास आमच्याकडे आहे तो.
बरोबर बरोबर.
आणि देवाचा पहिल्यापासून म्हणजे प्रभावी. इथे एक ब्राह्मण, त्यांच्याच समाजाची एक माणूस होता, त्यांचं नाव विनायक ब्राह्मण होतं, विनायक ब्राह्मण.
ओके ओके ओके
तर ते लोक सांगायचे की ते बाईची बांगडी वाजायच्या आत, म्हणजे पहाटे बाई उठायला, बाई माणूस उठल्यानंतर बांगडी वाजणार, मग ती बाई उठण्याच्या अगोदर पाच दक्षिणमुखी मारुतीचं पाणी घालायचं आणि त्यांचं नाणं आणून ह्या देवाला घालायचं.
हां बरोबर. अच्छा अच्छा
दक्षिणमुखी, कोणत्याही मारुतीचं नाही, दक्षिणमुखी मारुतीच्या पाच मारुतीची ठिकाणं, त्यामध्ये मुखे असायचं, करंदी असायचं, तुळापूर मरकळ असायचं, अशा पाच ठिकाणी जाऊन ती पाणी तेवढ्या वेळेच्या आत ते देवा वाटायचं, ते पकडायचं आणि इथं आणून व्हायचं.
अच्छा. हां इथे व्हायचं.
अशा पद्धतीचं हे ठिकाण.
जागृत देवस्थान आहे खूप.
रामकृष्ण.
तर जरूर कधी तुम्ही या साईडला आलात तर या धामारीला खंडेराचं दर्शन घ्या. पाचवा दिवस ना आज? पाच दिवस जत्रा असते आणि पहिल्या दिवशी तिकडे रांग एवढी असते ना, पूर्ण खाली भंडारा उधळलेला असतो, पूर्ण मोठा थर साचलेला असतो, एवढा खूप भंडारा असतो इकडे.
भंडाऱ्याने खूप ते सगळं पूर्ण.
आणि आता सगळे बहुतेक लोक तिकडेच गेलेत का?
हो, तिकडेच गेले, घाटामध्ये गेले आता.
घाटामध्ये गेले. चला तिकडे जाऊ आपण.
आपला हे चुलते आपल्या घरी शेजारात बैल घेऊन आले आज घाटात.
हा ना, तुम्ही बैल आणलाय?
हो, आणि आम्ही जास्त आम्हाला नाद आहे, आमच्या घरी पण बैल आहेत.
हे आमच्या मामाचं गाव आहे.
हा हा ना, मग आता तुम्ही तुमचा गाडा गेला काय, चालू केला
हम्म.
हा आहे ना घाटात
का?
काय बाहेर उभा आहे.
बारकी बैल आणली होती पळवायला.
अजून टाइम आहे, नंबर लागलेत का?
हा, निघाले आता.
आपले इकडे पण काही सबस्क्रायबर मंडळी बघत असणार व्हिडिओ. तुम्ही या साईडचे आपले सबस्क्रायबर असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की शिक्रापूरमध्ये आपल्या तिकडे काकी सबस्क्रायबर भेटल्या होत्या, असे मला वाटतं इकडे असणार सबस्क्रायबर. तिकडे आता ऊस तोडणीची सुरुवात झाली. गावागावातनं सगळे बैल इकडे येतात, त्यांच्यावरती पूर्ण असा भंडारा भंडारा उधळलेला असतो.
भंडारा असतो.
खंडेराच्या जत्रेनिमित्त ही शर्यत असते इकडे. आसमानी जाऊ आपण बघायला.
चला ना.
इकडे बैलांना तयार केलं जातं आता आणि बघायला भरपूर लोक येतात.
हे पुढे पहिली जोडी असते, नंतर पाठून ते असतं आणि पुढे घोडी असते एक. अरे अरे अरे, तिकडे ट्रॉफी पण असतात, कप वगैरे. आणि बक्षिसं खूप मोठी मोठी असतात. धरायला किती जण आहेत बघा, किती लोक येतात बघायला. त्या साईडला बघा, पाचवा दिवस आहे, पहिल्या दिवशी तर किती गर्दी असते. आणि त्या साईडला दोन्ही साईडला बघायला माणसाने स्पीकर किती लागले बघा वरती. आणि बैल जेव्हा सोडतात ना शर्यतीमध्ये त्यावेळेस विशिष्ट प्रकारचा आवाज काढला जातो, त्याची माहिती आपण घेऊ नंतर. पण हे आजूबाजूच्या गावातनं लोक असे बघायला इकडे येतात. त्या साईडने पुढून चांगलं बघायला मिळेल. टायमिंग सेकंडवरती असतं, दहा सेकंड, चौदा सेकंड, बारा सेकंड असं.
दादा या ठिकाणी धामारी या ठिकाणी आले असता आज गावच्या यात्रेला पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसामध्ये आज आम्ही खंडोबा देवाचं दर्शन घेऊन या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा घाट पाहण्यासाठी आलेलो आहे. यामार्फत आम्ही तुम्हाला गावाकडची जी मर्दानी जो खेळ म्हणतात बैलगाडा शर्यती, तो या निमित्ताने तुम्हाला दाखवण्यात येत आहे. ही जी समोर दिसणारी जी दोन बैल आहेत, ही चावरी म्हणतात आणि पाठीमागं चौकाट असतं.
हा चावरी. हा
तर घड्याळ लागतं, बारी झा बारी झाल्यानंतर घड्याळ लागल्यानंतर बारा सेकंदाचा हा जो घाट आहे तो कमीत कमी सेकंदामध्ये जो गाडा पास करीन त्याचा एक नंबर या ठिकाणी येत असतो.
हा
ही रेग्युलर बाऱ्या आहेत. संध्याकाळी या यामध्ये जो एक नंबरचा गाडा बसतात दिवसातून दिवसातून दहा बसू, पाच बसू, दोन बसू, त्यांची संध्याकाळी फायनल असते.
ते परत लागते सगळे.
आणि ही फायनल पण ज्या जो गाडा सगळ्यात कमी सेकंदामध्ये पार करेन तो या घाटाचा आज फायनलचा मानकरी ठरतो. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या घाटाचा राजा असतो, घाटाचा फायनलचा मानकरी असतो. आणि हे सगळं बक्षीस हे सगळं बक्षीस एक लाख रुपये एक नंबरला, पंच्याहत्तर हजार दोन नंबरला, एकावन्न हजार तीन नंबरला, तर गावाच्या हिशोबानुसार ठेवतात ते बक्षीस.
आणि तरी बक्षीस किती असतं?
आमच्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये ठार गाडी जी आणि भरपूर अशी यात्रा झालेली आहे की ज्या एक नंबरमध्ये पार पडलेल्या आहेत. हे आवाज हे अलाउन्सर मंडळी असतात, यांच्यामध्ये खरंच गळ्यामध्ये सरस्वती असते.
हे आवाज असं का?
आवाजाची बादशाह म्हणतात त्यांना. ह्या आवाजाशिवाय बैलगाडा अपूर्ण आहे.
अच्छा,
हा आवाज जेवढा घुमल तेवढी बैल स्पीड धरून पळतात आणि ह्या आवाजामुळं पूर्ण हे जे वातावरण गजबजून जातं.
जास्त पडतात. हा
असा आवाज जर कानाकोपऱ्यात कुठं जरी आला तरी अंगावरती काटा उभा राहतो. असे आमचे हिंदकेसरी अलाउन्सर आहे, साहेबराव आढळराव असतील, माऊलीबाबा पिंगळे असतील, माऊलीचे डोरे असतील, असे भरपूर अनाउन्सर आहे की जे तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची ओळख आहे.
हा हा हा
आवाजाचं त्यांचा आवाज ऐकल्यानंतर ऑटोमॅटिक अंगावरती शहारे उभे राहतात आणि त्यांच्याच आवाजाने आज ही बैल जी आहे ना ती स्पीड धरून पळतात.
बरोबर.
हां, तर झुपल्यापासून तर हे मला वाटतं साडेतीनशे फुटाचा घाट असेल.
अच्छा,
हा घाट निशाण पडत तोपर्यंत बैलांनी जेवढ्या कमी सेकंदामध्ये घाट पार करतील तेवढा तो एक नंबरमध्ये बसतो.
हा
आणि काही काही याच्यामध्ये शिकाऊ पण बैल असतात, काही रिहर्सलसाठी आलेले असतात, मग ते एक एक दोन घाट एक दोन घाट असे करून करून ते शिकून जातात बैल.
आता पुढे हा घोडी असतो.
हे पुढं गोडी फक्त एक गाड्याचं बाबा मागच्या बैलाला दिशा दाखवण्यासाठी असते.
अच्छा
हे पुढं जी गोडी असते त्याच्या मागे जे कांडा असते त्याला आमच्याकडे कांडा म्हणतात, काही ठिकाणी चावऱ्या म्हणतात आणि पाठीमागं आम्ही त्याला जोकाट म्हणतो.
अच्छा,
ते जोकाट ते मेन असतं, ते घाटाला अटॅच असतं.
ते मेन असतं. अच्छा,
आणि आता आमच्याकडे एक महिना दोन महिने झाले नवीन पद्धत आलेली आहे. पहिला गाडा झोपायला खूप टाईम लावायचे लोक, आता एकदम तीन तीन मिनटं आणि जास्तीत जास्त फायनलला पाच मिनटं असा वेळ दिलेला आहे.
हा टायमिंग दिलं असतं
ह्या वेळामध्ये जर तुम्ही गाडा झुपला, चारही बैल जर सुटली तर ठीक, अन्यथा किती जरी स्पीडची बैल असेल आणि टायमिंगच्या बाहेर गेल्यानंतर तो गाडा ह्या स्पर्धेमधून बाद केला जातो, तो बक्षीस पात्र राहत नाही.
तरी तुम्हाला. बाहेर काढला जातो.
त्याच्यामुळे जे साईडचं आहे ना ते टायमर लावलेलं आहे. तीन मिनिटाचा टायमर असतो. टायमरमध्ये तो तुम्हाला सेन्सर पण आहेत. दोन मिनटं झाले, एक मिनटं झाला ते तुम्हाला दाखवतं. तीन मिनिटांनंतर जर बारी नाही बसली किंवा नाही झुपणी झाली तो त्या गाडा ह्या स्पर्धेमधून बाद होतो. मध्ये ब बंदीच्या काळामध्ये खूप असं जीवन सामान्य माणसाचे जीवन हे विस्कळीत झालं होतं. काही काहींचे फार संसार असे उडावले होते. पण बरेच शर्यत चालू झाल्यानंतर सगळ्यांना रोजगार मिळालेला आहे आणि ह्या निमित्ताने सगळ्यांची पोट पण भरतात सगळ्यांचे, बैलांना पण आणि शेतकऱ्याला पण चांगले दिवस आले.
हे आता हे जे शर्यतीला जे ह्या बैल असतात ते खास करून फक्त शर्यतीसाठी वापरतात, ते शेतीसाठी वापरतात.
शर्यतीसाठी वापरतात. हां, शेतीसाठी काही काही बैल अशी ज्ञानिक पण आहे की ती नुकसान पण चालतात आणि शर्यतीमध्ये पण पळतात. घाटामध्ये संध्याकाळी ज्या दिवशी घाट असतो त्या दिवशी रात्री उठल्यानंतर रात्री सकाळी लवकर उठून बैलांच्या आदल्या दिवशीच धुणं खाणं राहतं. त्यानंतर बाडीमध्ये बैल भरायची, या ठिकाणी घाटामध्ये खाली करायची. खाली केल्यानंतर त्यांना विशेष ठिकाणी नेऊन बांधायचं. बांधल्यानंतर ज्यावेळेस त्यांचा टोकन नंबर येईल त्या टायमाला ती बैल खाली न्यायची, तळामध्ये सज्ज ठेवायची. बारी पुकारानंतर ती बैल या ठिकाणी पळवायची, शर्यतीमध्ये भाग घेऊन ती पळवायची. आणि असंच नाही, लांबची बैल जर खूप दिवस खूप लांबचं गाव असेल तर ते लवकर येतात, पण असं आदल्या रात्री नाही.
काय काय बैल आदल्या दिवशी आलेली असतात का ते?
आता वाहतुकीची सोय खूप प्रमाणात झालेली आहे, त्याच्यामुळे फक्त पहाटे लवकर निघायला लागते एवढंच आहे, बाकी काही नाही.
तर हे कंटिन्यू दिवसभर चालूच असतं.
हे दिवसभर राहत असतं. ज्या ज्यांचा नंब लवकर टोकन आहेत सकाळी गाठ चालवायच्या टायमाला त्यांनी लवकर यायचं. ज्यांचं दुपारच्या पुढे ते दुपारचे निघून निघले तरी नाही इंटरफिअर राहते पण आहे ना ते पुन्हा रिटर्न देतात.
ते काय एंट्री फी वगैरे असं काय नाही.
गाडा झुपताना ते फी माघारी दिले जाते पुन्हा. डिपॉझिट शिवाय होत नाही, कारण डिपॉझिट जर नाही घेतलं तर मग ते टोकन काढून फायदा होत नाही. काय काय लोक मग टोकन काढून पण येत नाही. झाली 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 एक नंबर.
बारा सेकंद मध्ये जे आले टायमिंग मध्ये आलेत बाहेर.
हे बारा सेकंद.
हा हा बारामध्ये हा हा जो गाडा अ, आता गेला होता तो बारा सेकंदामध्ये विजयी झालेला आहे. त्यांचा एक नंबर आलेला आहे. बघा, अ, बैल हे आळ्यामध्ये सापडतात. आळ्यामध्ये सापडल्यानंतर बैल बाहेर काढल्यानंतर असं वाजत गाजत बैलांचं अ, या ठिकाणी अ, अभिनंदन किंवा आपण त्यांना काय म्हणू, एक मालकाचा आनंद असतो. या ठिकाणी वाजंत्री लोकांना पण अ, या बैलगाड्या शर्यत चालू झाल्यामुळे त्यांना पण चांगले दिवस आलेले आहेत. त्यांचं उदरनिर्वाह निर्वाह चांगल्या पद्धतीने होतो.
गोडीला पकडायची का पहिले?
नाही, गुढी नाही, तसं काय नाही, गुढी जात नाही आळ्याच्या बाहेर.
हा
ती बैल आळ्यात पकडणं गरजेचं आहे. एकदा बाय बैल आळ सोडून गेल्यानंतर मग आ- सापडणं अवघड आहे.
हा त्यासाठी हे बनवलंय का असे?
हो, आणि सरकारने नियम घालून दिलेला आहे, जास्त अं, जास्त बैल लांब नाही गेली पाहिजे, त्यांना दुखापत नाही झाली पाहिजे. आता हे प्रत्येक तुम्हाला जर यात्रेचं प- यात्रेचं जर परमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला आळं हे कंपल्सरी आहे. शासनाने काही नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमानुसारच यात्रा पार पडते.
हे हे असं आड केलं.
हो, हे आळं केलेले आहेत इथं, अं, बैल आतमधले आतमधले आतमध्ये अडवायची. हा, मग काय होतं, मालक अ, श- श- अ, जो बैलगाडा मालक आहे त्याला पण त्रास कमी होतो, बैलांना पण जास्त दुखापत म्हणा किंवा काय गोष्ट होत नाही, वे- अजिबात काय असं अडचण येत नाही त्याच्यामुळे ते. आणि ते गाड्या मालकावाल्यासोबत जे पोर आलेले असतात, जे गाडा शौकीन असतात, ती पोर ऑटोमॅटिक बैल पकडतात वरती आळ्यामध्ये.
आडा बांधल्यामुळे बैल इकडे थांबतात, नाही तर पूर्वी कसे बाहेर जायचे ना, आड्याच्या बाहेर जायचे. हा कठडा बांधून घेतला आता गव्हर्नमेंटने काही नियम दिले आता. इंटरेस्टिंग गोष्ट बघायला मिळाली आज. आणि आता सगळे टॉपच्या बाहेर आहेत.
टॉपच्या बाहेर आहे सर. आता आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यातला मन्या राजू शेठ वसंतराव जवळेकर <clears throat> बैलगाडा संघटनेचा मन्या बैल आहे ना, हा अ, महाराष्ट्र नव्हे तर भारतात फेमस झालेला बैल आहे. कारण त्या बैलाचा एवढा मोठा देशक्रिया विधी मला वाटतं की मी पहिल्यांदाच माझ्या ह्याच्यामध्ये बघितलेला आहे. जर तुम्ही यूट्यूबला सर्च केला जवळेकर राजू शेठ वसंतराव जवळेकर तर तुम्हाला मन्याच्या सर्व बाऱ्या या ठिकाणी पाहायला भेटतील. खरंच बैल होता. आणि आता सध्या रा अ, रामनाथ वारंगे यांचा ओम्या बैल आहे, तो पण महाराष्ट्रामध्ये नाव धुमाकूळ घालतोय.
दादांना हे जास्त याच्यामध्ये आवड आहे.
हा, आम्ही आम्हाला खूप नाद आहे या गोष्टींचा. म्हणजे नाही का, आम्ही पहिल्यापासून आमच्या पिढीचा हाच व्यवसाय आहे, बैलगाडा शर्यत वगैरे मध्ये बैल हा नाद असा आहे की यात घेण्यासारखं खूप आहे आणि गमवण्यासारखं पण खूप आहे. फक्त ज्याच्या त्याच्या हिशोबानुसार ज्याने ज्याने कसं घ्यायचं की गमवायचं हे ज्याने त्याने ठरवायचं असतं. त्यामुळं बैलगाडा शर्यत ही आवडते आम्हाला. आमचेच मित्र आहे व्हिडिओग्राफर, या ठिकाणी लाईव्ह असते आणि हे जे माझे मित्र आहे हे सगळे लाईव्हचं ह्याचं काम व्हिडिओचं काम करतात. एखाद्या मालकाची बारी जर पुकारली तर त्यांचा व्हिडिओ पूर्ण सुटपासून तर धरापर्यंत व्हिडिओ काढायचा आणि या ठिकाणी ते व्हिडिओ आमच्या मोबाईलवरती सोडतात. त्याच्या बदले ते चार्ज घेतात. हा शंभर रुपये घेतात एका व्हिडिओचे आणि ते दिवसभर उभे असतात पण प्रत्येक बारीचे व्हिडिओ ते काढतात. त्यांची अपेक्षा अशी नसते की कोणी आपल्याकडे व्हिडिओ मागं अगर न मागं, पण ते रेग्युलर बारी सगळ्यांचे व्हिडिओ काढतात ते.
दिवसभर असतात, पाच दिवस.
हा एकदम पाच दिवस पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये याचं लाईव्ह प्रेक्षेपण आता चालू आहे घाटाचं. हा हो, आज लास्ट दिवस.
आज लास्ट दिवस.
हे मागच्या बैलांच्या साठ्यावरती निशाणाला निशाण टाकलं की तिकडे गाड्या स्टॉप होतं आणि निशाणा निशाणावरती या स्पर्धेचा खरा काटा निर्णय असतो. निशाणच्या टायमाला साठ्यावर पडतं, त्या टायमाला गाड्याला थांबतं. गाड्याला थांबलं की मग ती बारी एक नंबरमध्ये का दोन नंबरमध्ये हे समजतं. हो, निशाण हलवा.
खूप मोठं मैदान आहे, बैल इकडे बांधले जातात, तिकडे शर्यती सुरू असतात आणि इकडे ना नाश्ता पाण्यासाठी काही दुकानं पण असतात. इकडे जत्रेनिमित्त जी जत्रेनिमित्त खेळणी वगैरे पण दुकानं असतात.
हा, खेळणी वगैरे खूप असतात, ते देवाच्या ठिकाणी असतात. तिथं फक्त खाण्याची वस्तू असतात, ते गाड्यांसाठी.
हा हा.
आज पाच पाचवा दिवस असल्यामुळे आज थोडी गर्दी कमी आहे, पण चार दिवस आहे ना ह्या माणसाचं तोंड पण दिसत नव्हतं, एवढी गर्दी असायची. आणि यांचा तमाशा दोन दिवस राहता, दोन दिवस तमाशा असतो.
आणि तमाशा कधी असतो? तमाशा
यावेळेस पाच दिवस हो रात्रभर असतो तमाशा. यांच्याकडं सेपरेट सेपरेट काउंटर आहे, वडापावचे, पावभाजी, भेळ हे सगळे वेगवेगळे आणि चांगली क्वालिटी चांगली आहे यांची वडापावची वगैरे. मालक आहे, छोटे मालक आहे ते.
फ्रेश हा.
हा फ्रेश हे ओली भेळ, मटकी भेळ आणि ओली भेळ हे तिन्ही तिन्ही काउंटर सेपरेट केलेले आहेत, जेणेकरून गिऱ्हाईकांची गर्दी असते ना तर समजत नाही कोणाला काय लागते कोणाला काय लागते. दोन तीन काउंटर सेपरेट एकदम छान असते त्यांची. आणि प्रत्येक घाटामध्ये, तालुक्यात नाही नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये यांचं दुकान असतं म्हणजे असतंच प्रत्येक घाटामध्ये.
शर्यतीमधून आता आम्ही या ठिकाणी आलो जिकडे जिलेबी आणि नाश्त्याची दुकान आहेत. तर हे थोडेसे मंदिराच्या जवळच्या परिसरात आहेत. आणि इकडे तमाशा असतो तो कुठे ह्या साईडला बाजूला तो बंद झाला, म्हणजे आज शेव कालचा शेवटचा होता रात.
तमाशा या साईडला जातो. हा, आज आज सगळं गाव मोकळं होणार सगळं.
हम्म, आज मोकळा होणार.
हा, मोकळं होणार. हे जे हे जे दिसते ना साईडला, हे सगळं खेळण्यांचे जे दुकानं होते ना त्यांची सगळी आवरावरी चाललेली, पॅकिंग चाललेली आहे.
हां, ते सगळे होते. आज शेवटचा दिवस आहे.
आज या हॉटेलचं पण आज शेवट, आज गेले पाच दिवस या ठिकाणी भरपूर अशा प्रमाणामध्ये गिराईक आणि हॉटेलचा व्यवसाय चालला होता.
हम्म. सातपुते फेमस आहेत का इकडे?
हो, रोहन रोहन सातपुते यांची जिलेबी फेमस आहे.
हा ना,
अख्ख्या तालुक्यातून नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातून ज्या ज्या जी जी लोक या ठिकाणी अष्टविनायकला जातात त्या ठिकाणी या हॉटेलला भेट देऊन जिलेबीवाले.
हां, सातपुते यांच्या जिलेबी फेमस आहेत.
हां, आणि ती जिलेबी खूप आहे.
चला आपण बघूया काय काय नाश्ता करूया थोडा काहीतरी. पूर्ण गरम गरम जिलेबी निघते.
हा, ती जिलेबी तळलेली जिलेबी या साईडला पाक बनवला आहे, या पाकामध्ये काढतात.
हां,
एकदम गरम गरम जिलेबी राहते.
गरम गरम असते एकदम.
हो, ही बुंदी आहे, ही पांढरी शेव, हे आपलं अं, चणा डाळ आहे, हे सगळं बेडीचं सामान आहे.
हम्म. चणा डाळ.
हे लाल शेव.
नाश्त्यामध्ये इकडे शेव कसे काढतात बघा दादा. एकदम पद्धतशीर आहे ना, एकदम शेव आतमध्ये सोडतात डायरेक्ट आणि खाली चुला फुल आहे असा निखारे आहेत, पूर्ण कढई भरली बघा. जुना व्यवसाय त्यांचा. गरम गरम जिलेबी सुपर आहे, गरम गरम एकदम गरम आणि खुसखुशीत. मंदिराच्या बाजूला हे स्टॉल असतात, दुकान आहेत नाश्त्याचे. कांदा भजी पण एकदम गरम गरम आहेत. इकडे अशी कांदा भजी असतात. हम्म. बाबू आल्या आजोबांसोबत जत्रेला. हा चव भारी.
चव भारी आहे.
आणि हे भजी पण एकदम खुसखुशीत मस्त वाटतं.
भजी पण एकदम छान आहे. हो, आणि गरम गरम असलं अजून आणि आणखी छान चव देते ते.
हम्म हम्म. तर मंडळी आता आम्ही इकडे धामारीमध्ये आलो होतो, दर्शन घेतलं खंडेरायाचं. त्यानंतर मग इकडे बैलांची शर्यत बघितली आपली. त्यानंतर इकडे जिलेबी पण खायला आलो. आपले घोलप दादा आहेत, मनोज दादा घोलप, आपले मित्रच आहेत आणि छान आता त्यांची आपली एक <laughs> मैत्री घट्ट झाली आहे. आणि ते कधीही म्हटलं की फॅमिलीसोबत यायचा, व्हिडिओ कॉल पण केलेला वर्षाला वगैरे. तर आपण नेक्स्ट टाइम कधीतरी प्लॅन करू आणखीन कुठेतरी नवीन ठिकाणी फिरण्याचा. पण आज एक दिवस थांबणार इकडे. तर दादा म्हटले आपण बघूया अजून काय करता येतील व्हिडिओ. तर इकडून अजून रांजण खळगे जवळ आहे दादा
हा, रांजणखळगे मळगंगेचं मळगंगेचं एक मंदिर आहे आणि रांजणखळगे.
मंदिर आहे, तिकडे जायचा प्लॅन होतोय आमचा. तर ते थोडं लांब आहे इथून.
आणि हा जो अं, थोडं लांबच आहे, पण अं, जाणं अं, जायची इच्छा खूप आहे आणि ते
हां, जायची इच्छा खूप आहे, तर तिकडे मी चालणार जात जातोय आता तिकडे.
हो, तिकडे चाल.
तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघ किंवा काहीतरी आणखी नवीन काहीतरी इकडेचं शिकरा शिक्रापूर आजूबाजूच्या परिसरात शिरूर तालुक्यातलं काहीतरी बघायला मिळेल.
आमच्याकडं अष्टविनायकमधला महागणपती आहे रांजणगावचा, तो पण आज त्याचं पण दर्शन घेणार आहे.
हो, तो पण जवळ आहे, पण ते लांब आहे ना आपल्याला
हा, ते आपलं त्या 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 रूटलाच आहे, पण करता येणार ते शंभर टक्के करणार आम्ही
करता येईल. हां, रांजणगाव रांजण खळगे तर आम्हाला करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. या साईडचे कोण सबस्क्राईब मंडळी असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. बरेच सारी मंडळी बैलगाडा शर्यत किंवा बैलांच्या शर्यती बघणारे असतात मंडळी, त्यांना पण हा आपला व्हिडिओ बघून खूप छान छान वाटला असेल. कर्जत साईडला भरपूर सारी मंडळी त्यांची क्रेज आहे शर्यतीची. पनवेल आजूबाजूच्या परिसरात जे बघतात खास करून त्यांना हा व्हिडिओ आवडला असेल जास्त जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इथे येऊन खूप प्रसन्न वाटलं. यात्रेनिमित्त देवाचं दर्शन पण झालं आणि कालपासून मी देवदर्शनच करतोय पुण्यामध्ये आल्यापासून, तर ते खूप भारी वाटतंय की नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि देवदर्शन पण आणि फिरणं पण होत आहे.
देवदर्शन.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take see bye.